विषय असा आहे की तुम्ही भाजपच्या वाटेवर आहात असं बोललं जाते चर्चा आहे काही वरिष्ठ नेत्यांची सुद्धा हो तुमची भेट झाली अस्वस्थ वाटते काँग्रेसमध्ये तशी काही आहे भावना मनामध्ये का उगच हे अफवा आहे मी या प्रश्नावर एकच शेर म्हणून सांगतो आहे ना बंदे का अर्जाना म्हणजे आहे ना बंदे का अर्जाना

हजारे से न जाने की ते राजफोट करतात राज किती दिवस राहणार आहे मी आता सांगितलं बघू परवा दिवशी आपण करणार आहे असं काय ते वेगळं बॉम्बस्फोट होतं त्या बॉम्बस्फोट असा होता की संगीता नगराध्यक्ष असताना भ्रष्टाचार असा खूप जे केलं ते असं कोणी फॅमिलीवर जायचं नसतं नाही जायचं असं आमचं पण ठरलं होतं पण त्याने माझ्या फॅमिलीवर अटक केलं तर माझ्याकडे फार प्रूफ आहे त्याने त्याची आई कासाबाई फोक्करने खोटे डॉक्युमेंट्स देऊन की मला महाराष्ट्रात घर नाही आणि मी किराणे